तुला व्हॉट्सअप Facebook वर लिहायला काय होतंय माकडा? तुझं पोट भरलं, तू लोकांच्या जीवावर खाणारा. तू एकदा मिळू दे, तुझा सुद्धा हिशोब पुरा करणार आहे. त्याचं आरक्षण मिळू दे, तुला सुद्धा हिशोब पुरा होणार आहे तुझा. तू आज लिहितो, तुला गोड लागतंय. इथं किती अंगावर घ्यावं लागतात आम्हाला माहिती आहे, किती दुश्मन अंगावर घ्यायला लागतात कोणाकोणाचे. तुला बोलून काय होत नाही. तुला काय अक्कल आहे का?
जरांगे पाटलांनी आज पत्रकार परिषद घेत पंधरा तारखेच्या उपोषणाची माहिती दिली. यावेळी जरांगे पाटलांनी नारायण राणेंचा चांगला समाचार घेतला. अरे तू मराठा असून देखील मराठ्यांना विरोध करतो, बाकींचे विरोध करत असतील त्यांचं समजू शकतो. मी इतका त्याग करून चिकटपणाने ही लढाई लढत आहे, तू लढून दाखव, नुसतं Facebook वर लिहून काही होत नाही रे माकडा, असा जोरदार हल्लाबोल जरांगे पाटलांनी केला. काही दिवसापूर्वी नारायण राणेंनी मराठा समाजाला मिळालेल्या आरक्षणाचा विरोध केला होता व टीकाही केली होती. आज त्याच राणेंच्या टीकेचा जरांगे पाटलांनी चांगला समाचार घेतला.
मी इतका त्याग करून, इतका चिकटपणानं सातत्याने ही लढाई लढतो, इतकी तू लढून दाखव. चल तू इतकी फक्त मी लढतो इतकं रात्रंदिवस माझ्यासारखं फिरून दाख. मी चार चार रात्री चार चार दिवस सलग जागवतो आणि सलाईन घेऊन पुन्हा दुसऱ्या दिवस सकाळी जागेव. तुला व्हॉट्सअप Facebook वर लिहायला काय होतंय माकडा? तुझं पोट भरलं, तू लोकांच्या जीवावर खाणारा. माझ्या गोरगरिबांचा कावटळा करतोय. माझ्या इतकं तू लढून दाख. पाच महिने झाले या जागेवर बसून मी, पाच महिने नसताय पत्रकारांनी माझं वाजविलं असतं, एक बी पाऊल माझं चुकीचं पडलं असतं तरी ते माझ्या नजरासमोर आहे. तिथं पत्रकार बांधव सुद्धा मी सुद्धा हालत सुद्धा नाही जागेवर होती. तुला होतंय काय नेमकं? तू एकदा मिळू दे, तुझा सुद्धा हिशोब पुरा करणार आहे. त्याचं आरक्षण मिळू दे, तुला सुद्धा हिशोब पुरा होणार आहे तुझा. तू आज लिहितो, तुला गोड लागतंय. इथं किती अंगावर घ्यावं लागतात आम्हाला माहिती आहे, किती दुश्मन अंगावर घ्यायला लागतात कोणाकोणाचे. तुला बोलून काय होत नाही. अरे मराठ्यांची एवढी दहशत बसली, तू मुंबईत जायच्या आधीच दिलं ना, याच्यापेक्षा काय पाहिजे होतं तुला? तू म्हणतो मुंबईला गेल्यामुळं काहीच मिळालं नाही. अरे मराठी नुसती इथून निघालं की तिथं धसकी बसली त्यांना आणि त्या त्या धौशीवर देऊन टाकलं. उलट तुला सोशल मीडियावर काही नाही मिळालं लिहिण्यापेक्षा तो म्हणायला पाहिजे होतं सरकारला धडकी भरली ना अर्ध्या रस्त्यातच दिलं. तो उलट मराठी किती ताकदवर आहे हे दाखवायला पाहिजे होतं. तू मराठी कमजोर आहे असं दाखवायला लागलास. तुला काही अक्कल आहे का?
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.